सामाजिक, राजकीय, व्यावसायिक जाणीवेतून फक्त बातमी किंवा खबर यांच्याही पलीकडे जाऊन जनमानसांना खंबीर उभे राहण्याचे सामर्थ्य देणारे आपल्या हक्काचं व्यासपीठ Maharashtra twenty four news, प्रतिबिंब समाजाचं.
मधुरी रस्त्यावरील खड्डे बुजवले लोकसहभागातून, रस्ता डांबरीकरण करण्याची ग्रामस्थांची मागणी. महाराष्ट्र गुजरात सीमेवर सुरगाणा तालुक्यातील मधुरी ते राक्षभवन या रस्त्याची दयनीय अवस्था झाली असून त्वरित या रस्त्याचे डांबरीकरण करण्यात यावे अशी मागणी वाहन चालक व ग्रामस्थांनी केली आहे. वाहन चालक व प्रवासी याच रस्त्याने प्रवास करतात. बारे येथे आठवडा बाजार सुद्धा असतो. येथील नागरिक बारे येथे बाजाराला जातात. त्यांना वाहन चालवताना तारेवरची कसरत करावी लागत होती. त्या अनुषंगाने लोकसहभागातून ग्रामस्थांच्या वतीने रस्त्यावरील खड्डे बुजवण्यात आले. यावेळी शिक्षक अनंत बिरारी, रवींद्र नाटे, मनोहर नाटे, नंदराज भरवाड, पप्पू बागुल, प्रमोद भोये, ममता दिवे, संगीता नाटे, लीला दिवे, चिमणाबाई बागुल, रेश्मा बिरारी, जिन जानीबाई कुवर, यमुनाबाई बिरारी, रवीना नाटे आदी उपस्थित होते.
मजूर जे दिसतात ते महाराष्ट्र मधुरीच्या पाड्यावरले आहेत आणि हे फक्त प्रस्तावित तीस पाड्यांचं गाव आहे. आणि या ठिकाणी हा जो पाटी दिसते आपणास ती प्रधानमंत्री ग्रामसडक योजनेअंतर्गत हा रस्ता दोन हजार चौदापासून प्रस्तावित होता. या रस्त्याचं जे काम आहे ते फक्त पुलाचं काम झालेलं आहे आणि त्याच्यानंतर खडीकरण झालेलं नाही. खडी फक्त त्या ठेकेदाराने फोडलेली होती आणि त्याचं ढीग होते, परंतु तो कुठल्याही प्रकारचे ह्या रस्त्याचं काम सुरू करत नसल्यामुळे आजूबाजूचे काही जे काही शेतकरी होते किंवा ज्यांना घरासाठी वगैरे काही ती खडी आवश्यक वाटली ती त्यांनी उचलून नेली. आणि आता या ठिकाणी या रस्त्यावरती इतके मोठमोठे खड्डे पडलेले आहेत की ट्रॅक्टरसुद्धा चालवणे मुश्किल झालेलं आहे. आणि अशा प्रकारची ही परिस्थिती. समोरचं जर गुजरात राज्य पाहिलं आणि गुजरातचा जर रस्ता पाहिला तर त्या ठिकाणी तुम्हाला तो तो जो समोरचा जो पूल दिसतोय आणि आपला महाराष्ट्राचा जो पूल दिसतोय ह्या दोन्ही पुलामध्ये इतका डिफरन्स आहे की त्यांचा कामाचा दर्जा आणि महाराष्ट्र सरकारच्या कामाचा दर्जा हा या ठिकाणी लाईव्ह तुम्हाला पाहायला मिळत असतोय. आणि अशा प्रकारची जर समजा दोन हजार चौदापासून त्याच्या अगोदरपासून हा रस्ता कच्चाच होता आणि हे सगळे लोक पायी पायी ही नदी क्रॉस करून जायचे आणि एवढे पाच म्हणजे जवळपास सत्तर वर्षापासूनचा या गावाला ही जी काही खूप मोठी अशी समस्या आहे आणि तेव्हापासून हे लोक जो ह्या रस्त्यासाठी तळमळतात, परंतु हा रस्ता होत नाही. तर ही परिस्थिती महाराष्ट्र सरकारने ध्यानात घ्यावी आणि लवकरात लवकर म्हणजे प्रधानमंत्री ग्राम सडक योजना असल्यामुळे हा जो काही निधी आहे हा निधी ते म्हणतात की कमी पडलेला आहे आणि कुठलाही लोकप्रतिनिधी याचा पाठपुरावा करत नाही आणि ही सगळी माणसं या रस्त्यामुळे त्रस्त झालेली आहेत. तर माझी एवढीच विनंती आहे की मी एक गावकरी या नात्याने हे सांगू इच्छितो की आमच्या लोकप्रतिनिधींनी, मग ते आमदार असतील किंवा खासदार असतील, तर ह्या सर्व लोकांनी हा प्रश्न आपल्या प स्तरावरती सोडवावा आणि लवकरात लवकर आमच्या रस्त्याचं मजबूतीकरण आणि डांबरीकरण करावं एवढीच विनंती.
या रस्त्यावर दिवसेंदिवस अधिक खड्ड्यांचे प्रमाण वाढत आहे. शिवाय हा रस्ता प्रत्येक वर्षाला त्याच त्याच ठिकाणी मोठमोठे खड्डे पडून दुरावस्था होत असते. त्यामुळे संबंधित विभागाचा कामाचा दर्जा किती चांगला आहे हा या रस्ता पाहिल्यावर समजून येत आहे. हा तालुक्याला जोडणारा मुख्य रस्ता असल्याने दुचाकी, चारचाकी वाहतूक ही याच मार्गाने होत असते. या रस्त्याची वारंवार डागडुजी होते, परंतु या कामात संबंधित विभागाकडून हलगर्जीपणा होते हे कामाच्या दर्जावरून दिसून येत आहे. हा खड्डामय रस्ता बघून वाहनधारक खड्डे टाळण्याच्या नादात वाहन घसरणे, ओव्हरटेक करताना होणारे अपघात टाळण्यासाठी हा रस्ता दुरुस्ती करणे गरजेचे आहे. जागोजागी अर्धा अर्धा फुटाचे खोल खड्डे पडल्याने खड्ड्यांचा अडथळा वाहनधारकांना पार पाडावा लागतो. यामुळे उद्योजक आणि नागरिकांची मोठ्या प्रमाणात गैरसोय होत आहे. तसेच खड्ड्यात गाड्या जोरात आदळून वाहनांचे नुकसान देखील होत आहे. त्यामुळे संबंधित विभागाने या रस्त्याची तात्काळ दुरुस्ती करून रस्ता सुरळीत करावा अशी मागणी वाहन चालक व नागरिकांची होऊ लागली आहे. तरी संबंधित अधिकारी व लोकप्रतिनिधी यांनी जबाबदार असलेल्या विभागाला त्वरित रस्ता दुरुस्ती करण्याच्या सूचना देण्यात याव्या. प्रतिनिधी Ganesh Chaudhari, Maharashtra twenty four news, Surgana, Nashik.